यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. श्रीकृष्ण हा श्रीविष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णांचे नेहमीच स्मरण केले जाते. श्रीकृष्णांचा जन्माष्टमी उत्सव भारतभर साजरा केला जातो. श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी, गोकुळाष्टमी आदी विविध नावांनी देशाच्या विविध भागात अनेकविध पद्धतीने साजरी केली जाते. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. ओरिसामध्ये दहीहंडी जत्रा किंवा दहीभंगा जत्रा साजरी केली जाते. गुजरातमध्ये सातम म्हणजे सप्तमीच्या दिवशी विविध पद्धतीचे खेळ खेळले जातात आणि रात्री बारा वाजता कृष्ण जन्माचा उत्सव साजरा करतात. मध्य प्रदेशात आणि उत्तर भारताच्या बऱ्याचशा भागात पौर्णिमांत महिना असलेले पंचांग वापरात असल्याने या दिवशी तेथे भाद्रपद कृष्ण अष्टमी येते. या दिवशी अनेकांच्या घरी गोकुळ वृंदावनाचा देखावा तयार करून जन्मोत्सव साजरा करतात. वृंदावनात दोलोत्सव असतो. या दिवशी रासलीलांचे सादरीकरण केले जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळांचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत व पूजा विधी.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा चौरंग अथवा पाटावर मांडावी किंवा श्रीकृष्णाचा पाळणा असेल तर तो सजवून श्रीकृष्णाची मूर्ती आदरपूर्वक पाळण्यात ठेवावी. प्रथम आचमन करावे, म्हणजेच पुढील तीन नावे उच्चारल्यावर प्रत्येक नावाच्या शेवटी डाव्या हाताने पळीने पाणी उजव्या हातावर घेऊन प्यावे. श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः. आता पुढील नावाने हातावर पाणी घेऊन खाली तामणात सोडावे. श्री गोविंदाय नमः. आता उजव्या हातात अक्षता घ्याव्यात आणि पुढील संकल्प म्हणावा. मम आत्मनः परमेश्वर आज्ञारूप सकल शास्त्र श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्तिद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्तेन श्री कृष्णदेवता प्रीत्यर्थं पूजन अहं करिष्ये. तदात्रौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं करिष्ये. शरीरशुद्ध्यर्थं दशवारं विष्णुस्मरणं करिष्ये. कलश, घंटा, दीप पूजनं च करिष्ये. करिष्ये म्हटल्यावर प्रत्येक वेळी डाव्या हाताने पळीवर पाणी उजव्या हातावरून खाली सोडावे. म्हणजेच मला स्वतःला परमेश्वराची आज्ञा स्वरूप असलेल्या सर्व शास्त्र, श्रुती, स्मृती, पुराणातील फळ मिळवून परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी श्री कृष्ण जन्माष्टमी महोत्सवाच्या निमित्ताने भगवान श्रीकृष्णाच्या प्रीतीसाठी मी त्याचे पूजन करीत आहे. त्यामध्ये पहिल्यांदा विघ्ननाशनासाठी महागणपती स्मरण करत आहे. शरीराच्या शुद्धीसाठी दहा वेळा विष्णू स्मरण करत आहे. तसेच कलश, घंटा आणि दिव्याची पूजा करत आहे.
आता कृष्णाच्या मूर्तीला तामणात घेऊन गंगाजल किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. त्यानंतर मूर्तीला दूध किंवा पंचामृताने म्हणजेच दूध, दही, साखर, तूप आणि मध यांच्या मिश्रणाने स्नान घालावे. त्यानंतर गोपीचंदनाचा टिळा मूर्तीला अथवा प्रतिमेला लावावा. बाळकृष्णाचा साज शृंगार करावा, म्हणजेच मूर्तीला नवीन कपडे आणि दागदागिने घालावे. नंतर मुकुट, मोरपंख आणि बासरी यांनी मूर्तीला सजवावे. परमेश्वराला एक पवित्र जनेऊ अर्पण करावा. उदबत्ती आणि तेलाचा दिवा लावावा. देवतेला फुलांच्या माळा आणि तुळशीचे पाने अर्पण करावीत. तसेच परमेश्वराला भोग सादर करावा, म्हणजे ज्यामध्ये माखन म्हणजेच लोणी आणि साखर यांचा समावेश असावा. तसेच साखर, मिठाई किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा. देवतेला नारळ, सुपारी, हळद, पान आणि कुंकुम यांनी बनवलेले तांबूल अर्पण करावे. नंतर कृष्णाची आरती म्हणावी. भगवान कृष्णाची प्रार्थना करून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी संरक्षण आणि आशीर्वाद मागून पूजा करावी. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे एकशे आठ वेळा उच्चारण करावे. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णुसूक्ताचे स्तवन करावे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण, इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्री जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्या. जन्माष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते अशी धारणा असल्याचे सांगितले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताची सांगता. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा, म्हणजेच पोहे, ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला.
हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत. देशभरात प्रांताप्रमाणे व्रताचरणाची पद्धत वेगवेगळी असू शकते.